ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी अटक केलेल्या राहुल पाटील आणि इतर तिघांच्या जामीन अर्जावर आज एकवीस मार्च रोजी पनवेल कोर्टात सुनावणी होणार होती. मात्र ही सुनावणी उद्या बावीस मार्च रोजी होणार आहे. त्यामुळे जामिनासाठी त्यांना बावीस मार्चची वाट पाहावी लागणार आहे. बारा मार्च रोजी ओवळे येथे आयोजित बैलगाडा शर्यतीमध्ये अश्लील हावभाव, दगडफेक आणि गोळीबार केल्याप्रकरणी राहुल पाटीलसह काही जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर राहुल पाटील आणि इतर तिघांना अटक करण्यात आली. न्यायालयाने त्यांना वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी दिल्यानंतर त्यांची रवानगी कल्याण येथील आधारवाडी कारागृहात करण्यात आली. त्यानंतर राहुल पाटील यांचे वकील वसीम शेख यांनी जामीन अर्ज दाखल केला. त्यानुसार एकवीस मार्च रोजी जामिनावर सुनावणी होणार होती. मात्र ही सुनावणी बावीस मार्च रोजी होणार आहे. त्यामुळे आधारवाडी जेलमधील राहुल पाटील यांचा मुक्काम एक दिवसाने वाढला आहे. त्यांना जामिनापर्यंत उद्याची वाट पाहावी लागणार आहे.